नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी नजीर Mulani, ऑल इंडिया न्यूज.
माननीय आमदार श्रीमती स्नेहा दुबे पंडित मॅडम, वसई विधानसभा मतदारसंघ, माननीय आमदार श्री राजन नाईक साहेब, नालासोपारा विधानसभा मतदारसंघ, माननीय अतिरिक्त आयुक्त श्री दीपक सावंत सर, वसई विरार महानगरपालिका, तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती पौर्णिमा चौले शिंगे मॅडम, तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 श्री सुहास गावचे सर, असे वरील सर्व मान्यवरांचे व ज्यांच्या उपस्थितीमुळे हा कार्यक्रम यशस्वी होत आहे अशा सर्व गणेश भक्तांचे वसई आणि विरार शहरातील सर्व गणेश भक्त मंडळांचे पदाधिकारी यांचे मी मनपूर्वक स्वागत करतो.
पीठावर उपस्थित आदरणीय पोलीस आयुक्त कौशिक सर, आदरणीय अतिरिक्त पोलीस आयुक्त शिंदे सर, त्याचबरोबर आपले सर्वांचे लाडके आमदार दुबे मॅडम, आमदार राजनजी नाईक साहेब, तसेच महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त दीपक सावंत सर आणि माझे कलीग परिमंडळ 2 सुहास बावचे सर, उपस्थित सर्व अधिकारी, त्याचबरोबर ज्यांच्याकरिता हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते सर्व विविध गणेशोत्सव मंडळांचे पदाधिकारी, अधिकारी तसेच विविध डिपार्टमेंटचे अधिकारी.
शांततेत पार पडण्यासाठी पोलिसांच्या माध्यमातून काय प्रयत्न होणार, काय आव्हान तुम्ही लोकांना कराल?
2025 ऑगस्ट 27ला आपण सर्वांचं पूजनीय आदरणीय असं गणपती बाप्पा याचं आगमन होतं आहे. आमची यंत्रणा सुसज्ज आहे. आम्ही सर्व तयारी केलेली आहे. मंडळाशी आमच्या बैठका सुरू आहेत, कॉर्नर बैठका सुरू आहेत. जवळजवळ वसईमध्ये झोन 2 आणि 3मध्ये 900 950च्या वर मंडळं आहेत. त्याचबरोबर 32,000च्या वर घरगुती गणपतीची स्थापना होते. प्रशासन सर्व बाजूने तयारी करत आहे. आज देखील मीटिंग त्याचाच एक भाग होती. आमचे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन सुरू आहेत. प्रत्येक ठिकाणी आम्ही लोकांशी भेटतो आहे. मंडळाच्या बैठका सुरू आहेत, टॉलीवाल्यांच्या बैठका, मूर्तिकारांच्या बैठका, प्रत्येकाच्या समस्या आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. प्रशासनाची बाजू देखील मांडण्याचा प्रयत्न आमच्याकडून सुरू आहे. दरवर्षी गणपती येतात, अत्यंत आदरानं, अत्यंत उत्सवानं आपण तो साजरा करतो. यावर्षी देखील आम्ही पूर्णतः तयार आहोत. अत्यंत प्रेमानं गणपती बाप्पाचं स्वागत करणार आहोत आणि 10 दिवस ते सर्वांसमवेत आम्ही एन्जॉय देखील करणार आहोत.
खड्डे हा तुमचा विषय जरी नसला तरी पालिकेच्या माध्यमातून कशा प्रकारे तुम्ही हे खड्डे बुजवण्यासाठी पुढाकार?
आम्ही आता सरांनी देखील महापालिकेच्या या अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. त्यांना देखील आवाहन केलेलं आहे की लोकांना कोणतीही अडचण नको व्हायला पाहिजे. सण हा आनंद साजरा करण्यासाठी असतो, तर प्रशासनानं प्रयत्न करायला पाहिजेत. माननीय पोलीस आयुक्त यांनी देखील महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना काही सूचना दिलेल्या आहेत, तर ते देखील जबाबदारीपूर्वक यावेळी करणार आहेत असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि तुम्हाला नक्कीच चांगले चित्र पाहायला मिळेल.
Thank you.
त्या रस्त्याकडे बिलकुल बघत नाही. इंजिनियर ते रस्त्यावर येतच नाही. ते ठेकेदार रस्ते पैसे त्याला पैसे द्यायचे आणि ते बनवून जातात. कसे बनवतात ते आम्हाला माहित नाही.
लक्षात आलं, तुमचा मुद्दा लक्षात आला. रस्त्याबद्दलच आपण बोलताय. महापालिकेचे उपायुक्त इथं आहेत, त्यांना मी सांगतो की त्या अनुषंगानं आपल्या सूचनाच्या बाबतीत बोलतो.
आपल्याला मी कळवू इच्छितो की vasaivirar शहर महानगरपालिकेमार्फत यावर्षी संपूर्ण 9 प्रभाग समितीमध्ये जे रोडचं काम करायचं आहे त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण केलेली आहे, वर्क ऑर्डर दिलेली आहे आणि काम सुद्धा चालू केलेले आहे. एकूण 13 कंत्राटदाराची नेमणूक केलेली आहे आणि येत्या 10 दिवसामध्ये हे संपूर्ण काम 17 ते 18 तारखेपर्यंत आपण पूर्ण करणार आहोत.
प्रोग्राम म्हणजे कार्यक्रमाचं कसं व्यवस्थापन करणार तुम्ही? तसे रस्ते आम्ही गणपती आणणार कसे? रस्त्यात भेटा सहाय्यक उपायुक्त वायमचे त्यांना पाठवा, भोयदापाडा ते नायगावला जायला सांगा, तेव्हा कळेल त्यांना की रस्ता कसा येतो.
ओके.
आणि सार्वजनिक उत्सव मंडळ नायगाव पश्चिम. मी तीन गोष्टी सुचवू इच्छितो. vasaivirar शहर महानगरपालिका दरवर्षी सांगते की गणपती येण्यापूर्वी व गणपती विसर्जनासाठी आम्ही सर्व ठिकाणी रोडवरती पॅचवर्क करतो, परंतु मी एक निदर्शनास आणून देऊ इच्छितो, नायगाव कोळीवाडा ते पांजू बेट हा रोड गेली 3 वर्ष कधीच रिपेअर केला जात नाही आणि तिथे सार्वजनिक गणपती व घरचे गणपती विसर्जनासाठी जातात, तरी आपण तिथे लक्ष घालावं. परत एकदा सांगतो, नायगाव कोळीवाडा ते पांजू गावाचं बेट हा रोड गेले 3 वर्षे रिपेअर केला जात नाही, फक्त रोडला पॅचवर्क केलं जातं. दुसरी महत्त्वाची सूचना, vasaivirar शहर महानगरपालिकेतर्फे जो रोडला लाईट लावले जातात, मध्यंतरी 1-2 महिने त्यांचा जो ट्यूबलाईट लावायचा जी मशीन बिघडली होती, संपूर्ण नायगाव स्टेशनपासून जवळजवळ चोबाऱ्यापर्यंत रस्त्याला काळोख होता. आता ती मशीन रिपेअर करून आणलेली आहे, मोठं म्हणजे बल लावायची, परंतु आज देखील तुम्ही जर फेरी मारले तर जवळजवळ 100च्या वर बल गेलेले आहेत. तर महानगरपालिकेने रोडचे लाईट लावावे. आणि तिसरी MECBला मी अगदी कळकळीची नम्र विनंती करतो, कारण दरवर्षी ते सांगतात की आम्ही वीज व्यवस्थित ठेवू, वीज खंडित होणार नाही. पण आज मे महिन्यापर्यंत वीज चांगली होती, जूनपासून आता ऑगस्टपर्यंत सारखे तासन तास लाईट जाते. तर प्लीज गणपतीसाठी तरी निदान निदान गणपतीसाठी वीज व्यवस्थित ठेवावी ही मी नम्र विनंती करतो. सुमुख जय भवानी उत्सव मंडळ, नायगाव पश्चिम. धन्यवाद.
बाजूला मूर्त्या पडलेल्या होत्या. लाज वाटली पाहिजे त्या पालिका अधिकाऱ्यांना. त्यांनी मूर्त्या त्या स्मशानभूमीच्या बाजूला ठेवल्या. मग मला एवढंच माहिती करायचं आहे की या मूर्त्यांचं होईल काय? तुम्ही तलावात विसर्जित करू देत नाही. कृत्रिम तलावात टाकल्यानंतर तुम्ही गटारात नेऊन टाकतील याची काय गॅरंटी? तर मला एक शाश्वती हवी आहे. रस्त्यांचं तो आम्ही दरवर्षी मांडत आलो, पण पूर्ण काय होत नाही. साहेबांनी जरी 10 दिवस सांगितले असले तरी मी एक सांगतो की मूर्ती मंडपातून जेव्हा आगमनासाठी निघेल, आमच्या कंबरकाटा मोडतोच, पण गणपती बाप्पाची कंबर मोडू नये. फक्त याची काळजी पालिकेने घ्यावी, नाहीतर नंतर आम्ही
मुद्दा समजला तुमचा, मूर्त्याबद्दलचा.
कोळीकर यांनी जो प्रश्न उपस्थित केला होता की गणपती विसर्जन केल्यानंतर कृत्रिम तलावामध्ये त्या मूर्ती आहेत त्याच्या बाबतीत आपण प्रश्न उपस्थित केला. पण यावर्षी आपण जे 1.5 दिवसाचे गणपती आहेत, 5 दिवसाचे गणपती आहेत, 7 दिवसाचे गणपती आहेत, गौरी विसर्जन आहे आणि विसर्जन 10 दिवसाचे गणपती आहे, त्यासाठी प्रत्येक ठिकाणी जे आपल्या 10-9 प्रभाग समिती आहे त्या ठिकाणी 1.5 दिवसाच्या गणपतीसाठी 63 ट्रक उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि ह्या ज्या मूर्ती आहेत बंद खाणी किंवा जेटी समुद्रामध्ये विसर्जन करण्याची व्यवस्था आपण यावर्षी केलेली आहे. 1.5 दिवसाच्या गणपतीसाठी 63 ट्रक, 5 दिवसाच्या गणपतीसाठी 30 ट्रक आणि 6 दिवसांनी गौरी विसर्जन दिवशी 32 ट्रक आणि शेवटच्या दिवशी 20 ट्रकची व्यवस्था केलेली आहे. ही म्हणजे समुद्रामध्येच आपण विसर्जन करू याची आम्ही खबरदारी घेऊ. त्या बाबतीत आम्ही सर्व प्रभाग अधिकारी आहेत त्यांना सूचना दिलेली आहे.